हॅलो फ्रेंड्स, मी Alpita आणि स्वागत असं तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची माझी सकाळ कामं करीत करीत झाली. तर आमच्या घराच्या बाजूक ना वसरे नाही होते, तर पप्पांनी वसरे बनवले नाही आणि आता बांधकाम मला असा ना, त्यामुळे पाणी मारते ते. असा कोरा बांधकाम असला ना की दिवसातून तीन वेळा तरी आम्ही ते पाणी मारतो, नाही तर बांधकामात सगळं चीर जातं. पाठीमागची जमीन अजून ओली असा, थंय थोडंसं पेट दिलंय. आता पटकन अंघोळ करून घेतोय. त्यानंतर आई आणि मी कट्ट्यावर जाणार असो. तर काय झालं माहिती, आईचा चष्मा असा ना तो काहीतरी पडलो आणि आता आई पुन्हा डोळे चेक करून नवीन चष्मा घेऊचो हा. बाजारात इलो तर सगळीकडे लहान लहान मातीची मडकी दिसत होती. मग लक्षात इला की मकर संक्रांती जवळ येताना, त्यामुळे बहुतेक जण सुगाट पुजतात आणि त्यामुळे मडकी विकूक इली असतली. चष्म्याच्या दुकानात इलो, आईन डोळे वगैरे चेक केले, पण आईक काही फ्रेम आवडत नव्हती चष्म्याची आणि खूप वेळानंतर मग आईक एक फ्रेम आवडली आणि आईन मग तो चष्मा करून दिला. तर ही असा आमची कट्ट्याची बाजारपेठ आणि आज काही तेवढी गर्दी नाही असा. तुमका कोणाकोणाक ही बाजारपेठ माहिती असा ती कमेंट करून माका नक्की सांगा. घरी इलो, कोलंबी साफ केलं. कोलंबी बनवूच्यासाठी लागणारा सगळं साहित्य तयार करून ठेवलं आणि आता आम्ही कलिंगण खातो. यावं तुम्ही पण खाऊ. तर आईन आज कोलंबी बनवण्यासाठी भिड्याचा तवा घेतला आणि भिड्याच्या तव्यावरती बनवला की खूप चांगली टेस्ट येते आणि आज फक्त कांदा टोमॅटोमध्ये बनवूचा असा. दिसता तर मस्त हा, येवा जेवूक तुम्ही पण. तुमका सगळ्यांना माहितीच असा, पावसाळ्यात आम्ही हळद लावली होती आणि आता ती हळदीची पानं वगैरे सुकली असत. तर आता आम्ही हळदीचे मुंडले असत ना ते पुढच्या वर्षीसाठी काढून ठेवतो. थोडी हळदीची पानं पण भेटली, ती आता फ्रीजमध्ये ठेवून देतो. कधी मोदक वगैरे बनवलं तर भेटतील. शेणकुळा बघितले तर सुकली होती, आता त्यांका परतून ठेवतोय म्हणजे दुसऱ्या बाजून पण सुकतील. आता खळ्यात मस्तपैकी झाडू मारून घेतोय. चला तर मग बाय बाय, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.